नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव पाचोरा या ठिकाणी अवकालेली वीस क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी अवकालेली एक क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पातूर या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल जास्तीत दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली जा सत्याहत्तर क्विंटल जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर नऊ हजार सातशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे चार आठ हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.